एका घरात दोन मांजरी खूप भांडत होत्या एकमेकींशी, म्हणून त्यांनी मला कॉल केला होता की खूप भांडतात, काय करू कळत नाही.
हं. हं.
तर अ, मांजरांचं असं म्हणणं पडलं की मायलेकीत खूप भांडणं होतात आणि आम्ही त्यांना मिरर करतोय की ते कसे वचावचा भांडतात तसं आम्ही भांडतो एकमेकींशी.
अच्छा.
तर त्या दोघींना सांग की थोडंसं टोन डाऊन, गरज नाही आहे तेवढं भांडायची.
बापरे!
आम्ही भांडल्यावर कसं वाटतं एक्झॅक्टली तसंच तुम्ही भांडा.
म्हणजे त्या कॉपी करत होत्या? जे मालक होते त्यांच्या, ते कॉपी करत होत्या मांजरी?
हो. हो, प्रतिबिंबन किंवा मिररिंग आम्ही म्हणतो त्याला.
हां. कसं कळतंय तुम्हाला हे सगळं? हे खरं कसं वाटेल?
So good question. आता एक अ, किमची नावाच्या पेटशी मी बोलत होते, तर त्यांनी मला दाखवून दिली दोन कपाटं आणि सांगितलं की मला या कपाटात जायचं असतं पण मला जाऊ देत नाहीत, हे कपाट मात्र मला अलाव करतात.
हं. हं. हं.
तर मी विचारलं तर ते अ, त्याचे त्याची फॅमिली हसली की हो, त- त्याचा जो दादा, आपण दादा म्हणूयात, तो म्हणला की हो माझ्या कपाटात मी त्याला जाऊ देतो पण बाजूच्या कपाटात एंट्री नाही.
हं. हं, हं, हं.
आणि तो मला सांगत होता की बा त्या कपाटात बाईचे कपडे असतात आणि या कपाटात पुरुषाचे कपडे असतात. इतकं क्लिअरली मांजराने.
असं कोणी सांगितलं? मांजराने तुम्हाला? म्हणजे तुम्ही व्हेरिफाय केलं त्या अ, दादा.
हं, मी त्यांच्या घरी हं, ही गोष्ट त्या अ, किमचीने सांगितली म्हणून ती कळली.
अच्छा.
हं, मी काय किमचीच्या घरी गेले नव्हते बघायला काय आहे आणि काय आहे.